त्याला महिन्याला येणारे जे पैसे आहेत ते आपल्याला वाढवायचे आहेत. आणि मोदी साहेबांचं पण स्वप्न हेच आहे. vikasit bharat म्हणजे काय? मोठे मोठे रोड, रेल्वे, ट्रेन, मोठ्या इमारती हे तर आहेच, परंतु गरीबातल्या गरीब कुटुंबाला आता एवढे पैसे मिळायला हवेत की त्याला ताट मानेने जीवन जगता यावं, त्याला त्याच्या मुलांना मुलींना योग्य शिक्षण देता यावं आणि त्याला ज्या काही अडचणीला सामोरं जावं लागत होतं त्यांच्या मुला मुलींना त्या अडचणीपासून दूर ठेवावं, ही खरी तर मोदी साहेबांची भावना आहे. प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन त्यांना विकसित करण्यासाठी, त्यांचा विकास करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये योजना उपलब्ध आहेत. लाखो कोटी रुपये उपलब्ध त्यांनी करून दिलेले आहेत. त्याचा आपण योग्य फायदा करून घेणं हे तुमची माझी जबाबदारी आता झालेली आहे. महिलांच्या बाबतीमध्ये असेल, युवकांच्या बाबतीमध्ये असेल, त्यांच्या अडचणी समजून घेऊन प्रचंड काम व्हायला लागले. आपल्या गावामध्ये मुख्यमंत्री आणि पंतप्रधान रोजगार निर्मितीच्या योजनेच्या माध्यमातून अनेक कुटुंबांना न्याय मिळत चाललाय. विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून न्याय मिळतोय. लखपती दीदी ही महिलांसाठीची योजना आहे, ज्याच्यामध्ये कुटुंबातल्या महिलेला एक लाखापर्यंत उत्पन्न मिळेल या अनुषंगाने योजना आहे. प्रत्येक जातीच्या धर्माच्या लोकांसाठी आपल्या राज्य सरकारने महामंडळ करून आर्थिक तरतूद केलेली आहे. न्याय मिळवून द्यायची प्रक्रिया अतिशय ताकदीने चालू आहे. परंतु या सर्व प्रक्रियेमध्ये तुमचा सहभाग महत्वाचा आहे. मोदी साहेब काय सांगतात? सबका साथ म्हणतात, सबका विकास म्हणतात, त्याच्या पुढे सांगतात सबका विश्वास म्हणतात. म्हणजे आपल्याला सगळ्यांना एकत्रित घ्यायचंय, सगळ्यांचा विश्वास संपादित करायचा आहे आणि विकास घडवायचा आहे. आणि हे सगळं कधी होणार? सबका प्रयास असला तर. त्यामुळे आपल्या सर्वांचा प्रयास हा देखील खूप महत्वाचा आहे. आता मी इथे आलो, naldurgचा कार्यक्रम करून आलो. naldurgला आपण काय केलं? दीडशे कोटी रुपये naldurg शहरासाठी दीडशे कोटी रुपये आपण उपलब्ध करून दिले. साधारण साधारण शंभर कोटी रुपये हे तिथल्या रस्त्यांसाठी. चेहरा मोहरा आपण naldurgचा बदलतोय. साधारण चाळीस पन्नास कोटी रुपये तिथल्या पाणी पुरवठ्यासाठी. दररोज नळाला चोवीस तास पाणी naldurgला मिळावं या अनुषंगाने आपण नियोजन करतोय. naldurgला अजून काय करतोय आपण? बसवसृष्टी जी आहे तिथे आपण विकसित करतोय. तिथे वसंतराव नाईक साहेबांचं स्मारक आणि उद्यान आपण विकसित करतोय. तिथे मराठवाडा मुक्ती संग्रामाचं भव्य असं स्मारक आपण उभं करतोय. बचित्तर सिंग यांचं स्मारक आपण उभं करतोय. तिथे आपण आता दोन कोटी रुपये शादीखान्यासाठी दिलेत. आपण वेगवेगळ्या समाजासाठी वेगवेगळ्या लोकांच्या मागणीच्या अनुषंगाने तिथे निधी आपण उपलब्ध करून दिलाय.